नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज तारीख 11 मार्च 2025. प्रगतशील शेतकरी अमोल नातू यांच्या आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि आपण हा प्लॉट पाहत आहात. किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
16 तारखेला 2 महिन्याचा आहे.
16 तारखेला 2 महिन्याचा.
दोन.
तर हे 2 महिन्याच्या मानाने तुम्हाला हे प्लॉटची ग्रोथ कशी वाटते?
चांगली वाटते, चांगली वाटते.
आणि ह्याला आपण सुरुवातीपासून केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. मग केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला फायदा झाला असं वाटतं का तुम्हाला?
फायदा झाला.
काय काय फायदा झाला प्लॉटमध्ये तुम्हाला?
फळांना किंवा झाड हाईटला चांगलं होते. फुटवे.
आपण फोटो पाहतो याचे आणि आज 11 मार्च आहे, एवढे हिट आहे.
एवढ्या टेम्परेचरमध्ये पानं पण फ्रेश आहेत.
पानं पण एकदम फ्रेश वाटत आहेत. बरं, कळींचे फळांची संख्या आपण पाहतोय.
कळींची फळांची संख्या चांगली आहे.
बरं, आता इथं बाजूचे शेतकरी पण आलेले आहेत. तुम्ही आता हे टोमॅटोचं प्लॉट पाहता, आता म्हणजे हे प्लॉट पाहून काय वाटतंय हो तुम्हाला?
इथं मग जवळपास यांचा प्लॉट एक नंबर आहे.
हां.
मग इथं कोणाचा प्लॉटच नाही असा.
असा प्लॉटच नाही.
हा, मी पण आता इथं 15-20 दिवसांनी आलोय.
हो.
सव्वा महिन्या पहिले म्हणजे एवढं काही म्हणजे असं वाटत नव्हतं एवढं हे होईल म्हणून.
वाटत नव्हतं. हो, पण आता जे सगळा प्लॉट एकदम झाकून गेलाय, बरोबर आहे का नाही? आता जवळजवळ कमरेला लागतोय प्लॉट.
हो.
तर हे ग्रोथ पाहून म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील नाही का केरन टेक्नॉलॉजीबद्दल?
केरन टेक्नॉलॉजी चांगलीच आहे तशी.
हो.
वापरलीच पाहिजे.